ही मशीन 90 सेकंद स्कॅनिंग चालू व्हायचं आणि तुमच्या समोर आता इथे 6 पॅरामीटरचा रिझल्ट आला आहे. अशा प्रकारचे रिझल्ट येतात.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहत आहात Krushival हा यूट्यूब चॅनल. तर आज आपण आलेलो आहोत लोणंद येथील कृषी प्रदर्शनामध्ये. लोणंद येथील कृषी प्रदर्शनामधील हा आहे सलाम किसानचा स्टॉक. तर सलाम किसान हे आपल्यासाठी घेऊन आलेलं आहे 90 सेकंदामध्ये माती परीक्षण. तर 90 सेकंदापर्यंत माती परीक्षण कशा प्रकारे करायचं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी कदम नारायण. सलाम किसान आपल्यासाठी 90 सेकंदात माती परीक्षण घेऊन आले. शेतकऱ्यांना यासाठी आपल्याला करायचं काय, सलाम किसान आपले ॲप आहे ते डाउनलोड करून ऑर्डर देऊ शकता. आता पाहू शकता 90 सेकंदात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आपण शेतकऱ्यांना माती परीक्षणाचा 90 सेकंदामध्ये रिझल्ट देतो. आता शेतकऱ्यांनी मातीचा नमुना कसा घ्यायचा, तर शेतकऱ्यांनी आपलं जे क्षेत्र आहे 1 एकर असेल किंवा 1.5 एकर, त्यामध्ये झिगझॅग पद्धतीने आपल्याला 6 किंवा 7 पॉईंट द्यायचे. त्या प्रत्येकी 6-6 पॉईंटमधील ते पॉईंट कसं आहे की जागा ओली नसली पाहिजे किंवा तिथं खते टाकलेले नसले पाहिजे. जेव्हा पीक काढलेलं आहे आपली, जेव्हा रान मोकळं असेल त्यानंतर आपल्याला मातीसाठी आपल्याला नमुना घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला सिंपल आहे, थोडी वरली माती साईडला सारायची आहे. 15 सेंटीमीटरपर्यंतचा आपला जे साधे पीक असतील, कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर, याच्यासाठी आपल्याला नमुना घ्यायचा. 15 सेंटीमीटरपर्यंतची आपल्याला माती घ्यायची आणि 7 ते 8 पॉईंटची माती आपल्याला एका जागेवर गोळा करायची. आता जो नमुना तयार होणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं, जो मातीचा घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला हे करायचं, एक गोल राऊंड बनवायचा शेतकऱ्यांनी मातीचा पूर्ण. त्यामध्ये आपल्याला 4 भाग असे करायचे, प्रत्येकी 4 भागातले 2 भाग काढायचे, प्रत्येकी नंतर ते 2 भाग मिक्स करायचे चांगले, प्रत्येकी 4 भागात त्या 4 भागातले नंतर 2 भाग काढायचे. असं करून शेतकरी बांधवांना अर्धा किलो सॅम्पल राहील त्यावेळेस ती सॅम्पल घ्यायचे, काऊन ते रिझल्ट चांगला येईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित. आता प्रत्यक्ष आपल्याला soil testing ऑफिसर आहेत आपले अमोल सर, आपल्याला प्रत्यक्ष soil testing आपल्याला इथे करून दाखवणार आहेत, आपण पाहू शकता.
मी सर्व शेतकरी बांधवांना ॲग्रोनेक्स्ट भूपरीक्षण या मशीनद्वारे माती कशी परीक्षण करायची आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा वेळ कसा वाचवावा याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात रिझल्ट काढून दाखवतो. सर्वप्रथम या मशीनचं एक ॲप्लिकेशन आहे जे ॲग्रोनेक्स्ट भूपरीक्षण आहे. ते भूपरीक्षण ॲप ब्लूटूथला कनेक्ट करायचं आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर मग इथे सिलेक्ट युजर येतो. सिलेक्ट युजरला क्लिक करायचं, त्याच्यानंतर मग ॲड फार्मरला क्लिक करायचं. फार्मरचं नाव, त्याचं डिस्ट्रिक्ट, त्याचं पिनकोड ज्या एरियामध्ये राहतो तो, त्याचं सगळं ॲड्रेस याच्यामध्ये हे करायचं आणि त्याच्यानंतर मग ते सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर मग त्याचा ॲड प्लॉट येते तिथे. ॲड प्लॉट केल्यानंतर मग शेतकरी कोणत्या एरियाचा आहे त्या एरियाचा एक 5 एकरचा मॅप तयार करायचा आणि मॅप तयार केल्यानंतर तो त्याच्या ह्याच्यानं प्लॉट सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर मग असा इंटरफेस येते. समजा आता मी या लोणंद परिसरातील सूरज विकास माने या शेतकऱ्यांचं नाव इथे केलं आहे, तर त्यांच्या नावावर क्लिक करायचं. त्यांच्या नावावर क्लिक केल्यानंतर मग मी या डायरेक्ट मशीनला कनेक्ट करणार. मशीनला कनेक्ट केल्यानंतर मी अगोदर मी कॅलिब्रेशन करणार. कॅलिब्रेशन केल्यानंतर मग त्याच्यानंतर मग मी हे सॉईल त्याच्यामध्ये ॲड करणार.
माती कॅपमध्ये टाकल्यानंतर इथे आपण मशीनमध्ये फिट करायची आणि त्याच्यानंतर स्कॅन करायची. आपली मशीन चालू झालेली आहे आणि 90 सेकंदामध्ये आपल्यासमोर रिझल्ट मोबाईलवरच बघायला मिळेल. ही मशीन 90 सेकंद स्कॅनिंग चालू व्हायचं आणि तुमच्या समोर आता इथे 6 पॅरामीटरचा रिझल्ट आला आहे. अशा प्रकारचे रिझल्ट येतात. याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, मातीचा प्रकार, ऑर्गॅनिक कार्बन, कॉटन एक्सचेंज आहे आणि पोटॅशियम आहे. असे 6 पॅरामीटर या मशीनद्वारे शेतकऱ्यांचं आम्ही तपासणी करून देतोय. आणि हे बिल याचे रिझल्ट जर शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचवायचे असेल तर ही प्रिंटर आहे, याच्या थ्रू आम्ही या प्रिंटरच्या माध्यमातून त्यांना शेतकऱ्यांपर्यंत रिझल्ट काढून देतो. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेतला पाहिजे आणि सलाम किसान ॲप डाउनलोड करून माती परीक्षणाचा ऑर्डर दिले पाहिजे. बस एवढंच, धन्यवाद.